श्री देवी भराडी माते की.
नमस्कार मंडळींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण चाललो आहे आंगणेवाडीच्या यात्रेला. माका माहिती आहे बऱ्याच जणांका आंगणेवाडीच्या यात्रेक येऊक भेटणार नाही, तर 12वीचे 10वीचे बोर्ड एक्झाम असत, तर त्या दरम्यान जमला नसत, माका माहिती आहे. म्हणून तुमच्यासाठी स्पेशली मी हा आजचा व्लॉग बनवत आहे. तुमकाही माहीत असत गणेशोत्सव, शिमगोत्सव तसंच आंगणेवाडीचो यात्रेचो उत्सव हा सर्वात मोठा असतो कोकणी लोकांसाठी. तर तसंच आपल्याला आज जायचं आहे. आता मी तुमका दाखवतंय, काल मी पनवेल स्टेशनवरून गाडी पकडलेलं आहे, लोकमान्य टिळक LTT त्या ट्रेनने मी आलं आहे. पण गर्दी किती होती पनवेल स्टेशनवर ते मी तुमका दाखवत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती गर्दी असा लोकांची. भाविक भक्त आंगणेवाडीच्या यात्रेस जाण्यासाठी किती तयार आहेत बघा. यात्रेसाठी भरपूर गाड्या सोडलेल्या, काही स्पेशल ट्रेन पण होत्या. तर आता देवगडातून आम्ही निघालोय आंगणेवाडीच्या यात्रेला. तर चला जाऊयात, बघूयात किती टाइम लागतो आंगणेवाडीच्या यात्रेत पोहोचूक. तर या माझ्यासोबत. देवगडपासून आंगणेवाडी मालवणला जाऊक 1.5 तास लागतो. तसंच आम्ही देवगडवरून निघालेलो कुणकेश्वर मार्गे मिठमुंबरी, तारामुंबरी, तांबर्डे, आचरा करत आम्ही आंगणेवाडी यात्रेत पोहोचलो. वाटेतून जाताना कुणकेश्वर रोडवरून सुंदर दृश्य मी माझ्या फोनमध्ये कॅप्चर केलं, कारण असं म्हणतात ना की हा एक आयकॉनिक स्पॉट आहे जो प्रत्येक रीलमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. 2026 ह्या वर्षी मी पहिल्यांदाच भराडी आईच्या दर्शनासाठी आलेले. गर्दी तर भरपूर होती, पण प्रसन्न पण खूप वाटत होतं. आणि जेव्हा मी पाहिलं की इथे तर भरपूर लाईनी आहेत, कोणत्या लाईनीतून जायचं आपल्याला त्या कळतच नव्हता. मग इकडे एक प्रवेशद्वार दिसलं आणि पोलीस काका आपल्याला मदत करतात कोणत्या लाईनीतून जायचं ता. यात्रेक येण्यापूर्वी बऱ्याच जणांनी माका सांगितलेला की ह्या यात्रेत जर काही पडलेला खाली गावला तर ता उचलू नको आणि घरान घेऊन येऊ नको. असं म्हणतात की ता पडलेला घरी घेऊन येलात तर ता पचत नाही, अशी श्रद्धा आहे भाविकांची. आणि या खरा देवी इकडची खूप जागृत असा.
चला तर तुमका सांगतय, कोकणातील प्रति पंढरपूर अशी ख्याती असलेल्या तसेच लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि नवसाला पावणाऱ्या आई भराडी देवीच्या यात्रेची, आंगणेवाडीच्या यात्रेची 9 फेब्रुवारी ही तारीख ह्या वर्षी ठरली. 1.5 दिवसांची ही यात्रा असते. मालवण तालुक्यातील मसुरे गावात आंगणेवाडी नावाची वाडी आहे. या वाडीत आई भराडी देवीची ही यात्रा भरते. या यात्रेत एक खास वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा कोणत्याही तिथीवर अवलंबून नसते. देवीचा कौल घेऊनच यात्रेचा दिवस निश्चित केला जातो. भराडावर देवी प्रकट झाली म्हणून या देवीचं नाव bharadi devi असं ठेवण्यात आलं आहे. भराड म्हणजे माळरान. या देवीच्या आजूबाजूचा परिसर हा माळरान आहे, म्हणूनच या देवीला bharadi devi असं नाव पडलं आणि याच ठिकाणी ही यात्रा भरते. नवसाला पावणारी देवी दरवर्षी 5 ते 7 लाख भाविक दर्शनासाठी दाखल होतात.
सुद्धा आम्ही angnewadi आणि angne kuthubiya त्याचप्रमाणे इथे जमलेले
भराडी देवीच्या मंदिरातली ही आहे विहीर. ही विहीर खूप मोठी आहे आणि इथे कधीही बघा पाणी असतंच.
संपर्क साधायचा आहे. अनिल मालवणकर आपली वाट पाहत आहेत. उदंड आयुष्य लाभो आणि दीर्घायुष्य लाभो, त्यांना त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होत आणि समाजसेवेचे व्रत त्यांनी जे हाती घेतलेलं आहे त्यासाठी त्यांना.
आम्ही आता सर्वजण मालवण येथील आंगणेवाडी. हो, तर आम्ही आलोय आंगणेवाडीच्या यात्रेला भराडी देवीच्या आणि बघा किती गर्दी आहे, सगळे आलेत आणि वरतून असे ब्रिजेस पण केले, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तर इकडे पण ब्रिज केलेत आणि इथेही ब्रिज केलेत बघा.
श्रीदेवी भराडी माते नमो नमः.
तर अशी लोक चालली आहेत आणि मंदिर तर इतकं छान सजवलंय, खरंच खूप मस्त वाटतंय.
मनोहर पालनकर, मनोहर पालनकर, तुम्ही जर आवाज.
तर बघा देवगडसून आम्ही इलो आणि आम्हाला 1.5 तास गेला गाडीतून यायला आणि आता आलोय. कार पार्किंग करायला पण भरपूर जागा आहे इथे आणि आता आपण आलोय तर लाईन पण भरपूर आहे. सो चला मस्त होईल दर्शन.
भराडी देवीच्या पाया पडायला.
आम्ही angne kuthubiya आंगणेवाडी त्याचप्रमाणे हे जमलेले सर्व आई भराडी मातेचे भक्त यांच्या वतीने आई भराडी मातेला
कोण येते? भराडी आईच्या भाविकांसाठी कधी यायचं, कधी दर्शन मिळतं असे बरेच प्रश्न असतात मनात. तर मी आज तुम्हाला सांगते की आईचं दर्शन आपल्याला पहाटेपासून मिळतंच ते 9 वाजेपर्यंत. रात्री 9 नंतर दर्शन थांबवलं जातं. 9 नंतर नैवेद्य देवीला चढवला जातो. तो नैवेद्य देवीला दाखवतात आणि नंतर महाप्रसाद म्हणून सर्वांना घरोघरी जेवण देतात. त्यामुळे 2 वाजेपर्यंत, 9 ते पहाटे 2 वाजेपर्यंत ही दर्शनाची रांग थांबवली जाते.
या देवीची सेवा करणारे सर्व इथे असणारे सर्व ट्रस्टीज असतील, सर्वजण तेव्हापासून या आजपर्यंत दरवर्षी माझ्या लहानपणापासून आजपर्यंत 9वीपासून प्रवास झाला सुरू आणि आज आतापर्यंत माझ्यासारखा या देवीपर्यंत पोहोचू शकलाय, हे फक्त ना फक्त भराडी आईमुळे झालं. हे मी नेहमी प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आजच्या
माननीय
दर्शन झालंय बघा आमचं आत्ताच. खरंच खूप मस्त दर्शन झालं आणि खूप छान अशी व्यवस्था केली आहे इकडे.
मंदिरांमध्ये.
तुमच्याकडे 80 रुपये डझन आहे.
या असा मालवणी खाजा बघा, किती छान ताजं ताजं पाक टाकतायत खाज्यांवर आणि असा खाजा बनवला जाता आणि इथेच पॅक करून आपल्याला फ्रेश असं खाजं देतात. हा एक प्रसादही असतो. बघा किती भरपूर लोक इथे घेत असतात, असं पटापट बनवून देतात. या देवीची आख्यायिका अशी सांगितली जाते की ही देवी तांदळाच्या वड्यापासून भराडावर प्रकट झाली, म्हणून आजही अंगणे मंडळी गावात आलेल्या भाविकांना प्रसाद म्हणून तांदळाचे वडे देतात व तिथेच खायला सांगतात. ते वडे तिथून आपल्या घरी आणता येत नाहीत. देवी जशी वड्यातून आली तशी ती वड्यातून बाहेर गेली तर, अशी भीती वाटत असल्यामुळे ते प्रसादाचे वडे बाहेर घेऊन जात नाहीत किंवा बाहेर न्यायलाही देत नाहीत. असे या नवसाला पावणाऱ्या देवीचे महात्म्य दिवसेंदिवस वाढतच जात आहे. जत्रोत्सव तर भाविकांचा पूरच येतो. या देवीचा जत्रोत्सव साधारणपणे फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात होतो. विशेष म्हणजे जत्रा विशेष तिथीवर अवलंबून नसून ती वेगवेगळ्या प्रकारे ठरवली जाते. या यात्रेला माहेरवासीन देखील आवर्जून येतात. अंगणे कुटुंबीय सर्वांचा, सर्व भाविकांचा छान पाहुणचार करतात. इथे तुम्ही बघू शकता, आम्ही एका अंगणे कुटुंबियांच्या घरी गेलो, तिथेच छान पाहुणचार केला. आता इथे आम्ही बसलेलो आणि इथे बघू शकता तुम्ही की सर्व थांबलेत. ते का थांबलेत तर मगाशी तुम्ही पाहिलं असाल, काही बायका डोक्यावरून प्रसाद नैवेद्य घेऊन गेले. तो नैवेद्य देवीच्या इथे घेऊन जातात सगळ्या एकत्र. त्यामुळे 9 वाजताच देवीचं दर्शन थांबवलं जातं. देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर तो नैवेद्य घेऊन, प्रसाद घेऊन सगळ्या घरी येणार आपापल्या. आता इथे तुम्ही बघू शकता की नैवेद्य घरी घेऊन आली प्रसाद देवीचा. हा प्रसाद त्या प्रसादामध्ये मिक्स करणार आणि आपल्याला महाप्रसाद देणार. जेवण खरंच खूप छान होतं. अंगणे मंडळी यांनी खरंच खूप मस्त असं जेवण बनवलेलं. इथे तुम्ही बघू शकता किती पदार्थ आहेत ताटात आणि तेवढेच चविष्ट पदार्थ होते.
असं म्हणतात की कितीही भाविक भक्त ह्या दिवशी देवीच्या पाया पडायला येतात, त्यांना angne kuthubiya खूप छान असा पाहुणचार करतात आणि महाप्रसाद देखील देतात. घरोघरी तुम्ही जाल आणि पाहाल तर सर्वांकडे जेवण असतं. खरंच खूप मस्त वाटतं असं एकत्र बसून जेवून आणि महाप्रसादाचा लाभ घेऊन. माझ्या ताटात बघू शकता तुम्ही किती भाज्या आहेत, किती प्रकारचे पदार्थ आहेत. बटाट्याची भाजी, कोबीची भाजी, भोपळ्याची भाजी, त्यानंतर इथे वाटाण्याची भाजी आहे, वडे आहेत, भात आहे, पापड आहे. असं खूप छान असं जेवण आहे आणि पोट भरून जातं एवढं सगळं जेवून. तर असा होता आपला आजचा व्लॉग. तुमका व्लॉग आवडला असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा व असंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्लॉग पोचवा, जेणेकरून त्यांनाही आमचे असेच इंटरेस्टिंग व्लॉग्स पाहायला भेटतील. नवीन नवीन कंटेंट्स घेऊन मी नक्कीच तुम्हाला भेटेल या चॅनलवर. आतासाठी बाय.
Yeah.